नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस माजी नगरसेवक संतोष शेट्टी संस्थापक अध्यक्ष असलेल्या जनसेवा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं सार्वजनिक गणेश उत्सव दोन हजार पंचवीस साजरा करण्यात येत आहे. नेरूळ सेक्टर पाच येथील एस आय ई एस कंपाऊंड मध्ये अनंत चतुर्थीच्या गणपती बाप्पांचं आगमन झालं असून दहा दिवस विविध कार्यक्रमाबरोबरच नवव्या दिवशी श्री सत्यनारायण महापूजेचं आयोजनही करण्यात आलं होतं.
आमची गणपतीला अडतीस वर्ष झाला. अडतीस वर्षापासून जनसेवा मंडलतर्फे आम्ही गणेशोत्सव सादर करत आलेले आहेत. आमची गणेशोत्सवाचे महत्त्व म्हणजे आम्ही मूर्ती विसर्जन करत नाही आहे, गुलाल वापरत नाही आहे, कुठले आमच्याकडे भजन आणि कीर्तन असतो, दुसरे कुठले कार्यक्रम आपण ठेवत नाही आहे. आज महासत्यनारायण पूजा आहे. आमची छोटं मूर्तीसुद्धा आम्ही विसर्जन करत नाही आहे, ते मातीचे असतो, ते आम्ही ड्रममध्ये हे करून गार्डनला ते पाणी ओततो त्याच्या. आणि आमच्याकडे कुठले पावती पुस्तकं घरोघरा जाऊन दुकानमध्ये जाऊन कलेक्शन नाही करत. आमचे जे कार्यकर्ता सर्व सक्षम आहे, सर्व मिळून ही आमची माजी अध्यक्ष आहे आणि सर्व पक्ष जास्ती काम करणार मंडळामध्ये, हे सर्व हे मिळून आपण हे गणेशोत्सव सादर करतो. आम्ही पाणी दूषित करत नाही. सर्वांना गणेश भक्तांना माझ्या विनंती आहे, माझ्या आदर्श विनंती आहे, सर्वांनी गणेश विसर्जन थांबवून नैसर्गिक पाणी दूषित होऊ नये आणि कुठल्याही पाणीमध्ये जाऊन कुठले गणपती विसर्जन करतात त्याच्यामध्ये आपला सनातन धर्माची ते आम्ही विरोध समजतो. त्याच्यासाठी सर्वांना विनंती आहे, गणेशोत्सव सादर करा, गुणा गोविंदनी करा आणि कुठल्याही तलावामध्ये न टाकता छोट्या ड्रममध्ये टाकून ते विसर्जन करा. आणि सर्वांनी सर्वांना गणेशानी आरोग्य, भाग्य, धन, संपत, सुखा, समृद्धी देवा असा गणेशाचरणी प्रार्थना आहे.
जनसेवा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ नेरूळ वर्षे अडतीसवे संस्थापक अध्यक्ष श्री संतोष शेट्टी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यावरणपूरक गणेश उत्सव पूर्ण दहा दिवसाचा, ज्याने त्या दहा दिवसामध्ये कुठल्याही प्रकारचं प्रदूषण, ध्वनी प्रदूषण, पाणी प्रदूषण, कुठल्याही प्रकारचं प्रदूषण प प्रदूषणविरहित गणेशोत्सव साजरा केला जातो. शेवटच्या दिव दहाव्या दिवशी जे विसर्जन पण असते ते सुद्धा फक्त मिरवणूक काढली जाते आणि छोट्या एका मातीच्या गणपतीचं टाकीमध्येच विस विसर्जन करून ते जे पाणी किंवा माती आहे ती झाडाला टाकली जाते. अशा पद्धतीने नवी मुंबईमध्ये या मुंबईमधला हा पहिलाच गणेशोत्सव असेल जो पर्यावरणपूरक आहे आणि सर्वांनी याचा आदर्श घ्यावा असं आम्हाला वाटतं.
जनसेवा चॅरिटेबल ट्रस्टच्या प्रदूषणमुक्त गणेशोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे येथील गणेश मूर्तीचे कधीच विसर्जन होत नाही. कारण प्रदूषणमुक्त गणेशोत्सवाचा केवळ संदेशच न देता जनसेवा चॅरिटेबल ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं गणेश उत्सवात इथे धातूच्या गणेश मूर्तींची स्थापना करण्यात येत असल्याची माहिती यावेळी ट्रस्टच्या पदाधिकारी माजी नगरसेविका अनिता शेट्टी यांनी दिली आहे.
हम पिछले अड़तीस ईयर से ये जनसेवा मंडल हमारा जो ट्रस्ट है उसके तरफ से हम ये आयोजित करते हैं. पहले हमने दो साल मूर्ति लाए थे और उनको विसर्जन करते थे. तो फिर जब आप एन एम एम सी का आ, साफ सफाई करते वक्त जब तालाब देखते थे तो लोग खंडित मूर्तियों में पैर जाता था, हाथ टूटे हुए होते थे. ये सब देखने के बाद हमने ये डिसाइड किया कि हम आ, मूर्ति को विसर्जन नहीं करेंगे, हम एक फिक्स मूर्ति रखेंगे और एक छोटा सा मट्टी का रखेंगे ताकि वो पानी में ही डिज़ोल्व हो जाए. ये हमने ये सोच विचार के साथ ये चालू किया था. और ये जो मूर्ति आपको चांदी का दिख रहा है, ये हमको राजस्थान में गए थे हम लोग ट्रिप में, वहाँ पर हमने ये पसंद किया और वहाँ से ये यहाँ पर आया है. और तब से ये गणपति जो विराजमान हुए हैं वो अभी तक हमारे ऐसे ही हैं. और जो ये मूर्ति है हमारा विसर्जित होता है. बस बापा साहब से ये ये है कि सबको सुख और शांति और सबको आ, सुखी रखे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.